नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा, आज आपण दिनांक 24/5/2025 रोजीचं एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे किंवा त्याला आपण पत्र म्हटलं तरी चालेल, आदिवासी विकास आयुक्तालयाचं. त्यामध्ये प्रतीमध्ये असं म्हटलेलं आहे की प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प सर्व, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामधील जे प्रकल्प ऑफिस आहे त्या सर्वांना हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये विषयामध्ये अशी नोंद आहे की रोजंदारी तासिका तत्वावरील शिक्षक कर्मचाऱ्यांची माहिती सादर करणेबाबत, म्हणजे ते रोजंदारीने काम करतात किंवा तासिका तत्वावर जे शिक्षक काम करतात त्यांची माहिती सादर करण्याबाबतचं हे पत्र असल्याचं आपल्याला यामध्ये दिसून येतं. आता बघा, त्यामध्ये जी माहिती आहे की उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की आपल्या प्रकल्प कार्यक्षेत्रातील सन 2024-25 या शैक्षणिक वर्षापर्यंत शासकीय आश्रमशाळेवर तासिका तत्वावरील कार्यरत शिक्षकांनी पवित्र पोर्टल या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती भरली आहे. अशा उमेदवारांची माहिती खालील विवरणपत्रात दिनांक 28 जुलै 2025पर्यंत आयुक्तालयास ईमेलद्वारे सॉफ्ट कॉपी व स्वाक्षरित कॉपी सादर करावी. म्हणजे असे विद्यार्थी जे तासिका तत्वावर किंवा रोजंदारी तत्वावर काम करतात, परंतु त्यांनी पवित्र पोर्टल या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती भरलेली आहे, अशा उमेदवारांची माहिती आदिवासी विकास आयुक्तालयामार्फत मागवण्यात आलेली आहे. आता त्यामध्ये प्रकल्प त्याची नोंद करायची आहे आणि तासिका तत्वावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचे नाव ह्या ठिकाणी नोंद करायचे आहे. पवित्र पोर्टलवरील रजिस्ट्रेशन, नोंदणी क्रमांक आणि दिनांक ह्या ठिकाणी नोंद करायची आहे. आणि हे पत्र जे आहे ते माननीय आयुक्त महोदयांच्या मान्यतेने आणि बघा, ह्या ठिकाणी सही आहे. म्हणजे जे पवित्र पोर्टलमध्ये ज्यांनी नोंद केलेली आहे असे विद्यार्थ्यांची माहिती ही आदिवासी विकास आयुक्तालयामार्फत मागवण्यात आलेली आहे. दिनांक 24/5/2025 रोजीचे हे पत्र आहे. ह्या पत्राची विशेषतः ज्यांनी पवित्र पोर्टलमध्ये नोंद केलेली आहे किंवा रजिस्ट्रेशन केलेले आहे अशा विद्यार्थ्यांनी नोंद घेणं हे गरजेचे आहे. बघा, प्रत अपर आयुक्त आदिवासी विकास सर्व यांनी उक्त माहिती एकत्रित करून तात्काळ या कार्यालयास सादर करावे, अशा पद्धतीने हे पत्र आहे. सर्वांनी हे पत्राची नोंद घ्यावी. धन्यवाद.